कार मित्रांनो आपण आलोय काजडच्या फाटीवरती आणि सोळा तारखेला होणार हर्षभाऊ केसरी या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो फाटी कशी आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन आहे हे बघूयात आणि आयोजकांशी बोलूया मित्रांनो आपल्या समेत या मैदानाचे प्रमुख आयोजक आहेत बाबा निंबाळकर बाबा नमस्ते नमस्कार बाबा काय सांगाल दोन दिवसापूर्वी पण तुम्ही बैठक दिली होती आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे तुम्ही बघताय सगळीकडे मैदान पण अतिशय सुंदर झालेले आणि सर्व गाडी मालक चालकांना विनंती आहे की लवकरात लवकर गाडी नोंद करून सहकार्य करावे या वर्षी अतिशय सुंदर आणि भव्य असं नियोजन करण्यात मैदान घेण्याचे एकच वैशिष्ट्य की एकच उद्देश आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे त्या दृष्ट्याने आषाढी एकादशी निमित्त आपण हर्षभाऊ केसरी मैदान सोळा नोव्हेंबरला आयोजित केलेलं आहे तरी अ बैल गाड्यांची नोंद करून सहकार्य करावे आता कसं झालंय मागच्या वर्षी आपण मागच्या वर्षी आल्यानंतर फाटी थोडीशी दुरुस्त करणे गरजेचं कर होतं आता दुरुस्त केली अतिशय सुंदर अशी फाटी केली सुरेख केली रोलिंग केले पाणी मारून सगळे केले एवढं भव्य दिव्य नियोजन करता याच्या मागचा उद्देश आहे उद्देश एकच होता मी मानण्याप्रमा सांगितल्याप्रमाणे आम्हाला जतन झालं पाहिजे गोवंश चव्हा जतन झालं पाहिजे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय मैदान घेण्यासाठी आता आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली आतापर्यंत साधारण शंभर दीडशे गाड्यांची नोंद झालेली आहे कसा प्रतिसाद चांगला प्रतिसाद मिळतोय परवानगी चालू आहे प्रोसेस आहे संध्याकाळ सईचा सही संध्याकाळपर्यंत होऊन जाईल परमिशन संध्याकाळी ग्रुपला टाकून जाईल आता काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना आव्हान एकच करतोय की लवकरात लवकर मैदानाची नोंद करून जितकी नोंद करताल लवकर त्या दृष्टीने आम्हाला सहा वाजेपर्यंत आम्हाला लॉट पार्क पाडण्या पडता दे येतील मित्रांनो आपल्या समज प्रसिद्ध बैलगडी मालक पप्पू पाटील कळस करेत पाटील नमस्ते नमस्ते बऱ्याच दिवसांना मैदानावरती आलाय काय कुठे दौरा कुठं नाही दौरा आहे तिथंच आता आता मैदानाचं नियोजन केलंय आपलं बाबा लिंबाळकर नितीन आपा काटकर मैदानाचं नियोजन एक नंबर केलं आता फाट्या पण तुम्ही बघतायस एक नंबर मग हिर कधीच फाट्या होती अशी फाटी एक खाडानखाडा काढला यांनी आता सगळा फाटीचा फाटी अतिशय सुंदर अतिशय सुंदर म्हणजे इंदापूर तालुक्यातली एक नंबर फाटी आज म्हणलं तरी फाटीला अशी तयार केली आता पल्ला किती ठेवलाय काय नऊशे वीस नऊशे नऊशे वीस फुट पल्लाय रान कसं आहे पळायला रान काटण्याचा आहे एक नंबर रान आहे पळा बैलांसाठी त्यावेळेची हर्षभाऊ केसरी होते तर ह्या वर्षीच्या मैदानात नवीन चेहरा बघायला मिळवला शंभर टक्के नवीन चेहरा वाटत ओपनची तर बैल पळणारच पण आदतला कसं आहे पळायला आदतला तर एक नंबर आहे ओपनला पण रान बोजाची जर बैल आली तर खडा नाही त्याच्यामुळे काहीच अडचण नाही पळायला बारीक बारीक खडाच नाही बघायच नाही फाटीत फाडा त्याला वातावरण कसं वातावरण एकदम सुंदर त्याचबरोबर पुढची जी अडचण होती बैलगडी मालकाने अडचण मागच्या वेळेस यात्रेचं मैदान होतं काजडकरांचं त्यांनीच त्यावेळेस केले आणि आता आणि हे व्यवस्थित करून पूर्ण जवळजवळ आठशे नऊशे पुढे पुढे जागा आहे मोकळे मोकळी गेले पुढे काय आव्हान करताना बैलगाडी मालकांना बैलगाडी मालकांना एक ना, माल माल ना आव्हान करे करेन की अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका कमिटी यांच्या वतीने लवकरात लवकर नोंद करून जेणेकरून आयोजकांना पाच सहा वाजता लॉट काढता येतील बैलगाडी मालकांना पण समस्त नियोजन करायला असं आव्हान करतोय एक मैदान सकाळी किती वाजता चालू होईल नऊ वाजता आणि फायनल किती वाजता पाच वाजता फायनल घ्या चालते धन्यवाद पाटील माहिती ते नितीन नाना निंबाळकर नमस्ते नमस्ते काय सांगाल मैदानाची कशी काय परिस्थिती आता मैदान खूप एकदम छान केलेलं बनवलेलं आहे मैदानाचं स्वरूप पण आणि अंकलांनी एक नंबरचं केलेलं आहे ज्याप्रमाणे प्रत्येक वेळेला गाडी मालकांच्या अडचणी जे होते त्यावेळेला पूर्णपणे अंकल आणि आप्पांनी क्लिअर केलेले आहे मैदानाचा पल्ला पण नऊशे वीस ठेवलेला आहे आणि त्याच्यातला खडत काय विषयच नाही मैदान म्हणजे आजपर्यंत ह्याच्यात तर कधी असं झालेलं नाही पण आज आणि अंकलनी एक नंबरचं मैदान केलेलं आहे बैलांसाठी आदत असो किंवा ओपन मोठ्या बैलांसाठी असो त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं मैदान असं केलेलं आहे जे काही येणारी हॉटेलची गाडी असतील काय असतील त्यांचं पण नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे बैलगाडी बैलगाडी एवढंच आव्हान आहे की इथून मागे जे काही जण म्हणायचे सनसरचं किंवा काजळचं मैदान म्हणले की बाबा मैदान पळायला व्यवस्थित नसतं असं नसतं पण हा आपले आरोग्य खातं जे आहे त्यांना आपण पूर्णपणे सगळं म्हणजे काय म्हणतो आपण त्यांची परवानगी के रिस्तर केलेली आहे त्याच्यानुसार खालून जो आहे का का तर काही ताली आहेत त्याच्या नाही पण पुढे आपण जवळपास सत्तर टक्के दोन्ही बाजूने बॅरिगेटची पण सुविधा चांगल्या पद्धतीने केलेली आहे धन्यवाद अक्षय कोण नमस्ते, नमस्ते। काय सांगाल मैदानाची तयारी मैदानाची तयारी नव्याण्णव टक्के झाली म्हणलं तरी चालेल काय करतात बैलगाडी मालकांना आवाहन करतो की गाड्या लवकरात लवकर न सहकार्य करावे मैदान एक नंबर आहे पळाय काय सांगायची कोणाला गरजच नाही महाराष्ट्रालाच माहित आहे फाटी कशा आता एक नंबर केलेले धन्यवाद त्या दिवशी पण बाईट देईल आव्हान केलं आता काय आवाहन करताना आज आवराजून आवाहन करेन की मैदान हे ओपनच आहे पण आदच्या वासरांना पाळता येईल अशा पद्धतीची सुविधा केली आयोजकांनी इथल्या सर्व कमिटीने की ह्या मैदानामध्ये खडा हा बघायला सुद्धा राहिलेला नाही बैल तर पाळणार आहेत पण इथं माणसानं लोळलं तर त्याला खडा टोचला नाही असं मैदान झालेलं आहे काय आव्हान करताल ह्या मैदानाच्या अनुषंगाने असं आवाहन करेन की ज्या कोणाच्या गाड्या नोंद करायच्या राहिल्यात त्या बैलगाड्या मालकांना लवकरात लवकर आपली पावती नोंद करून ह्या मैदानात यावावं असं बी त्यांना आवाहन करेन सांगायला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समावेशक आनंदा पवार पैठण करे नमस्ते नमस्ते काय सांगाल काय मैदानाच्या संदर्भात काय करायला खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रकारे आपण मैदान बघतोय पण हे जे काजडचे दरवर्षी पाहायला मिळत आहे त्याचा आदर्श घेऊन या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बदल आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आणि बैलगाडी चालक यांना मी निवेदन करू इच्छितो की हे अतिशय उत्कृष्ट आणि सर्व सुविधा नियुक्त असणार हे मैदान या मैदानाचा आपण वेळेत लाभ घ्या कारण लॉट काढताना जे घाई होते त्या आयोजकाची घाई झाली नाही पाहिजे याची दखल घेऊन आपण आतापासून नोंदणीसाठी सहकार्य करावं हीच आपल्याला सर्वांना महत्वाची विनंती आहे काजड ग्रामस्थ मनोज ग्राम असतं पाटील आहेत आपल्या समोर मनोज मनोजा नमस्ते नमस्ते काय सांगाल पुन्हा एकदा काजड गाव बैलगडी शर्यतीचा थरार रंगतोय भव्य बैलगडी शर्यतीच मैदान होत आणि यावेळेस अतिशय सुंदर अशी फाटी करण्यात आली फाटी तर एक नंबर झालेली आहे थोड्या थोड्या त्रुटी होते ते सगळं बाळबो निंबाळकर नितीन काटकर असते यांनी सगळ्या नीटनिटके केलेले जवळजवळ सगळ्या क्लिअर मैदान तयार झालेलं आहे तरी आता आव्हान एवढच आहे की सर्वांनी जास्तीत जास्त गाडी नोंद करून सहकार्य करावी मला आपल्या समोर प्रसिद्ध बैलगाडी मालक आपण नमस्ते आपण काय सांगाल मैदानाची तयारी पूर्ण झाली मैदानाची तयारी शंभर टक्के पूर्ण झाली या आणि फक्त आता एवढंच सांगणार की मैदानाची शंभर टक्के पूर्ण चांगली पद्धतीने तयार झाली कुठेही एकही खडा राहिला नाही आता बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की ऑनलाईनची नोंदणी लवकरात लवकर करून घ्यावी म्हणजे लवकरात लवकर गट काढता संध्याकाळी काय होतंय ट्रान्सफर प्रॉब्लेम येतो सगळी जण वन टाइम करायला वागतंय तीन चारच्या पुढं त्याच्या आधीच नोंद करून घ्यावी या मैदानाचे आयोजक नितीन आप्पा काट करत आपल्या नमस्कार आप्पा काय सांगाल कशी काय तयारी सुरू आहे आता मैदानाची तयारी तर सर्व मित्रांनो आपल्या समेत बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जुने जाणते प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आप्पा काट करीत आपा नमस्ते नमस्कार आप्पा काय सांगाल मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी आता शंभर टक्के झालेली आहे आता या मैदानाच्या संदर्भामध्ये तुम्ही प्रमुख आयोजक आहात तर हॉटेल चालकांना काय आव्हान करताल चाल हॉटेल चालकांना एकच आव्हान आहे की हॉटेल पूर्ण समोर अजिबात कुठल्याही गाडीवाला आला नाही पाहिजे आणि समोर कुठल्याही दोन्ही साइडनी हॉटेल लावायचे ना त्यांच्याकरता आम्ही सेपरेट पार्किंग केलेले आहे जर सकाळी सकाळी आम्हाला त्या दिवशी गावल त्याला कमिटी कमिटीची मुलं आहेत त्याच्याकडून पाच हजार रुपये दंड आम्ही त्याच्यावर फाईन केलेला आहे तो लावलेला दिसला तरी पाच हजार दंड आहे त्यांनी त्याच्या हा हॉटेल चेल करा त्यांनी त्याच्या ते जबाबदारी हॉटेल लावायचं साइडला आम्ही पार्किंग केलं तिथं उत्तर साइडला डाव्या साइडला हा मैदानाच्या त्याच्या समोर दो, आ, आ, ते दोन साधारण तीनशे दोनशे फुटाचं अंतर आहे सर्व त्या पार्किंग मध्ये त्यांना केलेले आहे अजिबात कोणी लावायचे नाही त्याला फाईन आम्ही पाच हजार रुपये दोन केलेला आहे कचऱ्याचा संदर्भ आपापले ड्रम आणून त्यांनी आपापल्या हॉटेलचा आपापला कचरा ड्रम मध्ये ठेवायचा विलेवाट लावायची जर असा कोण गावला वाला की त्यांनी त्याच्या कचरा जसा असा विस्कळीतपणा केल्या असेल त्याला सुद्धा पाच हजार रुपयाची फाईन आहे ते देवस्थानला आम्ही गावातल्या पैसे जमा कामा त्याचबरोबर बैलगाडी चालक मला दिवशी उद्या आले कशा पद्धतीने सोय आली त्यांची आपण सोय सगळ्यांची केलेली आहे एक तीन ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था राहण्याची बैलांची वैरणीची सगळी व्यवस्था केलेली आहे आल्यानंतर मी त्यांनी काय करायचं कशा पद्धतीने तुम्हाला संपर्क सांगायचा कुठल्या नंबरवर सांगायचे त्यांनी उद्या जरी आम्हाला हालताना जरी फोन केलं किंवा इथे या परिसरात आले तर आयोजकांना फोन करा त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे फोनवर सांगतो मित्रांनो <स्ते> बैलगाडी मालकाने खास नोंद घ्यायची इथं आल्यानंतर तुम्हाला काय अडचण असेल तर आयोजकांना थेट फोन करायचे थे पाच सहा नंबर त्यांनी अवेलेबल करून हो। दिलेले आणि आयोजकांना आपलं काय असतील आलाय मुक्कामाला राहिला किंवा कुठं सोय केली कशी पद्धतीची ते विचारायचे त्यानंतर का अजून काय आवाहन करताल बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या <coughs> संदर्भात नोंदीच्या संदर्भात आता बऱ्याच गाड्या तशा नोंद झालेल्या आणि इथून पुढं ज्या गाड्या नोंद करायच्या त्या लवकरात लवकर उद्या संध्याकाळी सहाच्या आत गाड्या नोंद करून परत सहा नंतर कुणीही फोन करायचा नाही आम्ही सात लाख क्लिअर लोट पाडणार आहे नऊ ते दहा दहाच्या आत आम्ही सगळे जिकडे तिकडे कारण थंडीचा दिवस आहेत लांबन काही येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना रात्रभर जागवायचं किंवा काय त्रास नको म्हणून आम्ही ते सगळं नियोजन केलेलं आहे हा आदले सात लाख हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार पार पाडणार आहे कोर्टाच्या नियमाचे काय आहेत त्याचं उल्लंघन के होणार नाही एवढी आम्ही घेतलेली आहे आणि पप्पू म्हणले सलीम सलीम सॉरी आणि समालोचक समालोचक आपले संपत नाना वाघ मोडे सर आणि प्रवीण घाटे